गोंदिया जिल्ह्यात एस टी महामंडळाच्या शिवशाही बसला भीषण अपघात झाला. अर्जुनी ते गोंदिया मार्गावर भरधाव वेगात असलेली बस अचानक उलटली. या अपघातात बसमधील अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला तर सत्तावीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी ते गोंदिया मार्गावर खजरी गावाजवळ शिवशाही बस उलटून मोठा अपघात झाला. शुक्रवारी सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान झालेल्या या अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्यावर जिल्ह्यातल्या विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींपैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक असून मृतकांचा आकडा देखील वाढण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही बस भंडारा आगाराची होती. भंडारा लाखनी साकोली मार्गे गोंदिया दरम्यान ही नियमितपणे धावते. नियमितपणे शुक्रवारी सकाळी ही बस प्रवाशांना घेऊन निघाली होती. बिंद्रावण टोला खजरी गावाजवळ ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना बसचं नियंत्रण सुटून ही बस उलटली. हा अपघात इतका भीषण होता की बसमधील सर्वच प्रवासी गंभीर जखमी झाले, तर अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे.
गोंदिया कोमारा मार्गावर अ, साडेबारा वाजच्या दरम्यान या ठिकाणी शिवशाही बसचा अपघात झालेला आपण पाहू शकतो. याच ठिकाणी ती बस अ, खाली पलटलेली होती आणि बसच्या खाली जाऊन जवळपास दहा ते बारा लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे, तर पंधरा ते वीस लोक जखमी असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय आणि सडक अर्जुनी अ, प्राथमिक रुग्णालयामध्ये या ठिकाणी अ, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. ही बस अ, भंडाऱ्याच्या अ, दिशेने गोंदियाकडे जात असताना हा अपघात अ, घडला आहे. चालकाचा नियंत्रण सुटला आणि त्यातूनच अपघात घडल्याची माहिती मिळालेली आहे.
इसी के बीच में एग्जैक्ट बस अनबैलेंस हुई, ट्रक सीधा निकल गया, बस अनबैलेंस हुई, वन साइड हुई, बस का टायर एक से डेढ़ फीट ऊंचा ऊपर उठा, वन साइड हुई, आई उस साइड से फिर साइड में आके सीधी घुस गई। और बस एक माइक्रो सेकंड के लिए मैं नहीं निकलता तो मैं बस बस के अंदर दबा हुआ होता।
घटनेची माहिती मिळताच प्रशासन तातडीनं ॲक्टिव्ह झालं. पोलीस विभागासह आरोग्य विभागाचं पथक तातडीनं घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी स्थानिक नागरिकांसह मदत कार्य सुरू केलं. सर्व जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर घटनेचं गांभीर्य पाहता जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी देखील घटनास्थळी पोहोचून स्थितीचा आढावा घेतला.
अ, प्रशासनाचं माहिती जे आहे ते चौतीस लोक अ, याच्यामध्ये इंजरी झालं होतं आणि चौतीस पैकी दोन लोक गोरेगावला आहेत, दहा अ, अर्जुनी मोरगावला आहे आणि बाकी बावीस केटीएसला आणलं होतं आणि या बावीस पैकी अकरा लोकांचा मृत्यू झालेला आहे कन्फर्म. बाकी लोकांवर आता सध्या उपचार चालू आहे.
काही जखमींना ग्रामीण रुग्णालयात तर अतिगंभीर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. किरकोळ जखमींवर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. मृतक आणि जखमींबाबत वैद्यकीय अधिष्ठातांनी अधिक माहिती दिली आहे.
जवळपास सव्वीस रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गोंदिया येथे आलेले होते. त्यापैकी दहा रुग्ण हे रुग्णालयामध्ये पोहोचेपर्यंतच मृत पावलेले होते व रुग्णालयामध्ये आल्यानंतर एकाचा मृत्यू झाला. असे एकूण अकरा रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर सव्वीस रुग्णांपैकी दोघांची प्रकृ उर्वरित पंधरा रुग्णांपैकी दोन रुग्णांची प्रकृती ही गंभीर आहे व बाकी रुग्णांवरती किरकोळ जे मार आहेत, फ्रॅक्चर्स आहेत, त्याच्यावरती उपचार सुरू आहेत.
आपली रुग्णालयाची ॲम्ब्युलन्स पोहोचली तिथे आणि तिथून आपल्याकडे टोटल दहा पेशंट आणलेले, दहा आपण ॲडमिट केलेले. त्याच्यापैकी तीन लोकांना आपण गोंदियाला संदर्भित करतोय. एका रुग्णाला असं वाटतंय की डोक्याला मार आहे, त्याचा सी टी स्कॅन करायला पाठवतोय आणि बाकी दोघांना हाताला फ्रॅक्चर आहे, त्याच्यासाठी आपण गोंदियाला पाठवतोय. बाकी सातही आपल्याकडे आहेत, ते व्यवस्थित.
या भीषण अपघातात अर्जुनी मोरगाव येथील स्मिता सूर्यवंशी, भंडारा जिल्ह्यातील पिपरी येथील मंगला लांजेवार, राजेश लांजेवार, चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरातील कल्पना वानखेडे, भंडारा जिल्ह्यातील चांदोरी येथील रामचंद्र कनोजे, अंजिरा कनोजे, गोंदिया जिल्ह्यातल्या घोटी इथं राहणाऱ्या आरिफा अजहर सय्यद, अजहर अली सय्यद हे दाम्पत्य आणि nagpurातल्या बेसा इथं राहणाऱ्या नैना विशाल मिटकरी यांचा मृत्यू झाला आहे. मृत पावलेल्या दोन प्रवाशांची अद्याप ओळख पटली नाहीये. या अपघातामुळे मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं पलटी झालेली बस रस्त्याच्या कडेला हटवून मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. अपघातानंतर घटनास्थळी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. तुर्तास पुढील तपास सुरू आहे.